असं मध्येच घरी यायचं नाही, ड्युटी करताना ड्युटीच करायची. आणि आणि काय हो, इतकी तहान लागली आहे तुम्हाला?
हा मग
बरं मग तुम्ही इथेच थांबा ना, मी आणून देते पाणी.
का म्हणजे मला घरात जायची परमिशन नाही का?
नाही तसं नाही हो, पण आता कसं आहे ना, हे बघा तुम्ही इतकी ड्युटी करता, दिवसभर राबता, एवढे कष्ट करता, आणि मी काय घरातच असते, तुम्हाला काय एक ग्लास पाणी आणून देऊ शकत नाही मी?
हा हो हो हो.
थांबा, मी आणते पाणी.
नाही नाही नाही, अगं पण तो पाण्याचा नुसता बहाणा आहे. मला तर तुला भेटायचं होतं. चल ना खोलीमध्ये ये.
घे ग, दे त्याला पाणी दे, तहान लागली ना त्याला दे.
घ्या हो, घ्या घ्या.
हा?
प्या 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 प्या.
हा. कोण या?
हा, या.
हो, या कोण?
कोण कोण तुम्ही? अरे या या ना, या या त्या मैनाजी.
हा?
हा मैनाजी, ह्याच काय मैनाजी.
या का मैनाजी? असं कधी बघितलेलं नव्हतं.
<laughs> मैना आजी, मैना आजी.
हा? अरे महिला आजी, काय मग कसं चाललंय?
हा हा, मस्त चाललंय आपलं.
असं कोण कोण असतात मग तुमच्या घरी?
माझ्या घरी तसे माझे मुलं आहेत, पण सगळे नोकरीच्या धंद्याने आपले बाहेर गावी राहतात.
हा.
घरात मात्र मी आता इथे एकटीच राहते. हा, मग आपली दुपारी हिच्याकडे येते, गप्पा मारते आणि मग घरी जाते. <laughs> आणि रात्र झाली ना तर रात्री घरी मस्तपैकी टीव्हीवर सेक्सी पिक्चर पाहते.
आजीबाई सेक्सी
हा?
आणि ह्या वयात?
अहो काहीतरीच काय बोलताय तुम्ही?
हा
सेक्सी नाही म्हणाल्या की त्या त्या म्हणाल्या की मी सिरियस पिक्चर बघते, सिरियस
हा हा, होत का असं या वयात सेक्सी? म्हणजे असं होत.
सिरियस.
हा हा.
आजीबाई खूपच नॉटी, कल्ला कल्ला पुरी.
इसकी नजर है पुरी.
आजीबाई, तुमच्या जवानीतला एखादा फोटो असेल तर दाखवा ना.
फोटो कशाला हवा माझा? मी सांगते ना कशी दिसत होती तर. काय आहे माहितीये का, माझ्या तरुणपणी की नाही मी अगदी श्रीदेवी सारखी दिसायची. श्रीदेवीला लपवा आणि मला दाखवा.
बापरे, म्हणजे तुमचा म्हातारा पण एकदम स्मार्ट असेल.
हा, तुमच्यासारखाच होता तो हवालदार. हा हा, काय आहे, एकदा की नाही एका गुंडापासून त्यांनी माझी सुटका केली आणि नंतर मला जी अडकवली तर 12 पोरं होईपर्यंत काही सोडलंच नाही.
बापरे, म्हणजे 12 होईपर्यंत टाकून ठेवलं.
बदमाश आहे का? अरे डांबून ठेवलं म्हणजे त्यांनी मला लग्नाच्या बेडीत अडकवलं.
म्हणजे लग्नाच्या आधीच सांगतात आहे त्या, कळलं?
हा हा, पण तुम्हाला म्हणून सांगते, माझा म्हणजे बाबाजी होता ना म्हातारा, एकदम पॉवरफुल होता बरं.
कळलं कळलं.
साधी पप्पी जरी घेतली ना माझी, साधी पप्पी जरी घेतली ना माझी, तरी मला पटकन दिवस जायचे. खरंच सांगते मी, म्हणजे घेतली पप्पी की झाला पोरगा, घेतली पप्पी की झाला पोरगा, घेतली पप्पी की झाला पोरगा. इथं पोरगा खाली, पोरं खाली झाले, वरती काय पाहता?
तुमचा म्हातारा किती पॉवरफुल होता ते पाहत होतो.
हा मग
आता जर तो जिवंत असता तर किती बरं झालं असतं.
का <laughs> तुमची पप्पी घ्यायची होती का?
या माझ्या बायकोला पाठवून दिलं असतं त्यांच्या.
हो, काहीतरीच काय बोलताय, तुमच्या जिभेला काही हाड.
त्यांच्या मागची गणगण तर कमी झाली असती. एका पप्पीमध्ये काम तो.
हा, अगं काळजी करू नको, मी आहे ना.
पण आजीबाई, तुम्ही इतके मुलं बाळ होऊन सुद्धा दिसता बसता.
हा हा, मग माझं कसं सगळे अगदी दणक्यात होत, दणक्यात खायचं आणि दणक्यात राहायचं. पण तुम्हाला म्हणून सांगते, माझ्या एका दणक्यात 12व्या पोराच्या वेळी बाबाजी दणकला.
म्हणजे तुम्ही त्याला दणका दिला?
नाही नाही हो, काय झालं, एकदा ऑफिस मधून घरी आले आणि मी पायरीवर उभी होती, तर पायरीवरच पप्पी घ्यायला आले धावत. हे पटकन मी त्यांना असं बाजूला केलं, तर जे खाली जाऊन पडले तर वरती काही आलेच नाही. सरळ का का
एकदाच ते बरं झालं. ते एकदा ते गेले ते बरं झालं.
बरं झालं.
हा
काहीतरीच काय बोलताय,
अगं तसं नाही, ते गेले या विधवा झाल्या ते वाईट झालं, पण ते जर जिवंत असते तर यांच्या मुलांची सेंचुरी पूर्ण झाली असती ना.
हा हा, पण ती सेंचुरी पूर्ण करायला मी समर्थ होती ना. अरे आजकालच्या पोरी आहेत ना, त्यांचं एक बाळंतपण झालं आणि ते हॉस्पिटलमधून आल्या तर नवऱ्याला असं वाटतं, म्हणजे अशी त्यांची कंबर बारीक होऊन जाते पोरींची. नवऱ्याला तर असं वाटतं जसे काय आपली बायको हॉस्पिटलमधून नाही तर गॅरेज मधून आली डेंटिंग पेंटिंग होऊन. पण माझं सगळं अगदी दणक्यात आहे, दणक्यात खायचं आणि दणक्यात राहायचं.
पण आजीबाई, तुम्ही या वयामध्ये रिवर्स गिअर लावण्यासारख्या लागत बरं.
अरे माझा कसला रिव्हर्स गिअर, माझा तर आता एकच गिअर बाकी आहे, हनुमान गिअर.
कोणता?
काहीतरीच काय बोलताय आजी, काही हनुमान गिअर वगैरे नाही.
मग
अजून तुम्हाला खूप जगायचंय, अगदी 100 वर्ष आयुष्य आहे तुमचं आजी.
हो ग हो, अगं तुझा मुलगा पाहिल्याशिवाय जाणार नाही मी. हा, मी सगळी मदत करेल तुला.
मग मी आता गप्प बसू का?
तुला घरी आहे ना मी हिला सगळं सांगायला. हा, मी सगळं सांगेन ना, बाळंतपणानंतर कसं राहायचं, काय करायचं, काय नाही, मी आहे ना, सगळं व्यवस्थित सांगते. अनुभवाचे बोल आहेत माझे ना, ते सगळं व्यवस्थित समजून सांगेल. पूर्ण अनुभव आहे मला. हो मग.
12 पोरांचा.